ओळखलत का हो मला? सिस्टीमला न रुचणारा प्रामाणिक शिक्षकाचा प्रतिनिधी मी. सिस्टीमला न रुचणारा प्रामाणिक शिक्षकाचा प्रतिनिधी मी. या छत्रपतींच्या महाराष्ट्रात गुन्हेगार ठरवले जात असताना सोबतीला नाही कोणी. या माझ्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात गुन्हेगार ठरवले जात असताना सोबतीला नाही कोणी. क्षणभर घाबरतोय, पुन्हा सावरतोय, बोलतोय हिंमत करून. क्षणभर घाबरतोय, पुन्हा सावरतोय, बोलतोय हिंमत करून. माझ्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणाऱ्या माझ्या भगतसिंगला स्मरून. माझ्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणाऱ्या माझ्या भगतसिंगला स्मरून. फुले दाम्पत्याची वाचली वाणी डोक्यात गेली राहून. फुले दाम्पत्याची वाचली वाणी डोक्यात गेली राहून. आदर्श शाळा विद्यार्थी घडवण्याचा वसा गेली मला देऊन. आदर्श शाळा विद्यार्थी घडवण्याचा वसा गेली मला देऊन. तन मन धन दिले शाळेसाठी, होते नव्हते ते दिले. तन मन धन दिले शाळेसाठी, होते नव्हते ते दिले. प्रसाद म्हणून कौतुकाच्या थापेचे स्वप्न फक्त पाहिले. प्रसाद म्हणून कौतुकाच्या थापेचे स्वप्न फक्त पाहिले. पण काही लोकांच्या आड हा माझा प्रसाद येत आहे. पण काही लोकांच्या आड हा माझा प्रसाद येत आहे. राजकारणी भ्रष्टाचारी विनयभंग करणारा ठरवून निलंबित दोषी गुन्हेगार मीच होत आहे. राजकारणी भ्रष्टाचारी विनयभंग करणारा ठरून निलंबित दोषी गुन्हेगार मीच होत आहे. प्रामाणिकपणे काम करूनही गळा माझाच हो दाटला. प्रामाणिकपणे काम करूनही गळा माझाच हो दाटला. दया नको मला, बोलतोय कारण खूपच एकटेपणा वाटला. दया नको मला, बोलतोय कारण खूपच एकटेपणा वाटला. खोट्या आरोपातून आमचा मोडून पडतोय हो कणा. खोट्या आरोपातून आमचा मोडून पडतोय हो कणा. देश समाज आम्हाला हो घडवायचा आहे. देश समाज आम्हाला हो घडवायचा आहे. आम्हाला गुन्हेगार न ठरवता आम्हाला फक्त प्रामाणिक गुरुजी म्हणा. आम्हाला फक्त प्रामाणिक गुरुजी म्हणा. आम्हाला फक्त प्रामाणिक गुरुजी म्हणा. फक्त प्रामाणिक गुरुजी म्हणा.